बघू शकता मी आता शेतात आहे. आमचं बाळ बघा, हे आता शाळेत सगळ्या शाळा सोडून, शाळेतली सगळी कामं कॉलेज सोडून आज संडे आहे. मी पण मुंबईवरनं आलोय. तर मस्तपैकी आता आमच्या ऊसाची थोडीशी वाहतूक चालू आहे, तुम्हाला मी दाखवतो. सर, शेतकरी कुटुंब, मुंबई नोकरी, गावाकडे आले की शेती, हे इकडचं हे आहे. आणि मुंबईत काम करायचं आपण, गावी आल्यानंतर शेतात ऊन बघा, तुम्ही बघू शकता चेहऱ्यावरती किती रिफ रिफ्लेक्शन मारतोय. अशा पद्धतीनं आमचं कामकाज चालू आहे. ऊस तोडायला चालू आहे, पण ऊस तोडायचं आहे म्हटलं तर आजूबाजूचं शेत गेलं पाहिजे, कारण इकडे वाट नाही आहे. अशी आडवणी वाट काढत आपल्याला ही वाहतूक करणं गरजेचं आहे. वाहतूक अर्धा किलोमीटरचं अंतर आहे, आम्ही असं वाहतूक करतो. शेती वाटते तेवढी सोपी नाही आहे, कष्ट करावे लागतात, मेहनत आहे. लोकांना गोड ऊस भारी लागतो, गोड लागतो, रसाही गोड लागतो, साखर गोड लागते, पण त्याच्या पाठीमागं बळीराजा शेतकरी किती काबाड कष्ट करतो हे एखाद्या शेतकऱ्या कुटुंबातल्या शेतकऱ्यांना किंवा जे शेती करतात त्यांना हा विचारा. अतिशय हे आमचं शेत आहे, इकडे ऊस तोडायला सुरू आहे. तिकडे माझी मम्मी ऊस तोडते. आजूबाजूला तिकडे शेती, नदी आहे इकडे, ह्या झाडांच्या पलीकडे हे शेत आहे. हे ऊस गेलेलं आहे अतिशय. आणि ही आमची तरुण मुलं, आमची भैया आमचा बघा, हा पण आज सुट्टी आहे तरी पण कामाला आहे की नाही भैया? मजा वाटते <laughs> वहिनी, कसं वाटतंय हातू करून? छान वाटतंय. काय बोलत नाहीत, ग्रामीण भाग असल्यामुळे तेवढंसं जरासं भाग बोलायला कसं असतात. चला दाखवतो पुढे. लिटल गर्ल आलेली आहे आमची दुसरी दिदी दिव्या. आज सुट्टी आहे, कसं वाटतं? मजा येते वाहतूक करायला? मजा नाही वाटत? <laughs> तरुण पोरी आमच्या बघा, मेहनत करायला, कसरत करायला हायगे करत नाहीत पोरी आमच्या. मेहनत करणं गरजेचं आहे, तरच आपण चार गोष्टी पोटाला खाऊ शकतो व्यवस्थित. एक छान वाटतं. आज मुंबईवरून आलो, परत आल्यानंतर थोडंसं काम लागतं, काम करावं लागतं. शेतकऱ्यांचा मुलगा म्हटल्यानंतर, मुलं म्हटल्यानंतर शेती करावीच लागते. श्रेया आमची बघा, श्रेया श्रेया आमची नाचते नाही, कसे वाटतं श्रेया? वहिनी आल्यात. ट्रान्सफर हे बघा, अर्ध्यावर वाहतूक चालू आहे आपली. चला आता भैयानंतर दिव्याची हे आलेली आहे. दिव्याकडे पण तो शांत राहतो. हा श्री इकडे इकडे या आमच्या घरातल्या कन्या रत्न आहेत ह्या. तीन आहेत, पण एक आता उद्या एक्झाम आहे म्हणून आजारी आहे. काय करायला सुट्टी घेतली नाही?
नाही, सुट्टीच आहे आता, उद्यापासून कॉलेज. सुट्टी आहे.
सुट्टी आहे. टापू बाहेर कुठे चाललाय? शेतात मजा वाटते ना? मिस्टर ब्रँड काय टोमॅटो कमॉन.
हाय.
काय काय देतोस तू? काय वाटतंय?
चॉकलेट.
चॉकलेट वरती आज तू भागवणार आम्हाला. दिव्या, तू काय आणायला चालीस आता?
फेंटा.
फंटा.
दादाने पैसे दिलेत फॅन्टा आणायला. वहिनी आहे तिथे, सगळ्यांना फॅन्टा आता देणार. ऊसाचा कामकाज संपलेलं आहे, सो त्याची छोटीशी पार्टी. शिरी घरी जातो बोलते. शिरी घरी चाललीस का?
हेका बघ, हेका बघ, हे कसं आहे
हे बघितलं, त्याला दाखवले मी आता. छान कसं ते टॅमॅटो तुमचं जमते की नाही टॅमॅटोचं?
भिंती बांधून घेतल्या नाही बघा यांना.
भैयाने ऊस दिलाय तोडून मस्तपैकी सुंदर असा सोडून.
अरे पुढून खाली आणू रे.
हे बघ भैया.
म्हणाले जाणार.
मम्मी इकडं बस, इथं उन्हात नको काम करायला पाहिजे.
बरं
आज आलोय मी मुंबईला, काम लावलं मला तुम्ही, काम लावले मला, आज आलोय.
चल चार वाजता आल्या.
मम्मी
हम्म.
ए आगाव
सगळं शेंडा मारल्या हे दे.
ए
तिकडला सोलून घेऊनच आल्या सवय.
अवतार काय बांधले. भैया कुठे भैया?
पेपरला गेलाय.
पेपरला गेला एन एम एम एस.
ओ मिनिमसला गेलाय. आणि तू तू नाही जा, तू
माझी झाली
झाली तुझी एक्झाम?
तो कुठं आहे पुंड? तो कुठं
ही नदी आहे.
N M M S.
गेलाय परीक्षेला?
दिव्या, तुला काय काय येते?
काय परीक्षा?
गाडी चालवायला येते ना? बाईक चालवतेस, पोहतीस की नाही? पोहते. अजून श्रीला येते की नाही? हा
सज्जू बाबांनी नदीत टाकले नी आणि बारक्याला पण धरली नाही आणि रडाले.
हा काय म्हणून?
टाकल्या जागा आज रडायचं
अरे
पण एकटी पोरगी कमजोर आहे ना ती येते.
कधी नाही, त्यांची जास्ती बहुते.
तिला बी येतंय, माझ्यान जास्त तिला येतंय.
श्री येते पोहायला? जाऊया पोहायला?
चला.
चला, इथनं उडी मारतो या झाडाच्या
जाऊया का सांग?
तिथं नदीत
वरच्या टोकात.
कुठून कुठून मारतोय
तिथनं एवढ्या एवढ्या वहीनं मारतो, एवढ्या एवढ्या.
ते येते पोहायला तुला? भैया तुला सगळी पोहतात आमच्या घरातली. हा सगळी घरातली पोहतात ना?
अंगणवाडी पासून.
सगळी साथ.
गाड्या सगळी चालू हा. एक एकदा ते तुमचा डेमो करायलाच पाहिजे.
आर एक्स हंड्रेडचा एकदा कान मोडला.
काशोर काय वाटत तू? हे चालूतात पोरं?
माझा आर एक्स वरचा व्हिडिओ करायचा काका.
नाही चालत
पोरं चालवतात बघा. म्हणजे सत्य घटनेवरती हा विषय आहे, गंभीर विषय. हा
हे
अजून नाही तो
हा
नाही, त्याला भीत नाही झाली.
वाटत नाही हातात.
याला गाडी सगळी गाडी.
एकदा गेलो आर एक्स हंड्रेड घेऊन.
हा दिव्या, दिव्या लई फास्ट चालवते.
सगळ्यात हो हो तिघी तिघीच नाही नेती ती.
गल्लीत पण कंप्लेंट आली म्हणा लई फास्ट चालवते.
लय फास्ट चालते ती.
सगळी जात्यात आमच्यावरती.
आधी
काय जळत्यात म्हणजे काय? जळत्यात म्हणजे काय?
जाणार की एवढं फास्ट गाडी मारल्यावर.
काय जळत्यात मम्मी? हा आहे हुरूप आहे, एन्जॉय करतायत.
बाकीचं काय तिला म्हणताना जळत्यात म्हणून असं नाही,
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे.
गाडी कोण गाडवा आले.
शिस्त शिस्त लागली पाहिजे. दिव्या, कळतं का तुला? मोठ्यांचा आदर करत जा.
आपलं जात आहे बघ का चौकाचं नातू त्यो आरव आरव आरव.
त्यांना सांगतोय की मी गावात जाताना सावकाश जायचं.
हम्म
कुठे घेऊन हम्म
आरोप प्रत्यारोप चालू आहे.
तिचा आरव आणि लय फास्ट मारताय.
आई, तो कट्टा बा, कट्ट्याला जाऊन.
हम्म. दादा झालं तिकडचं ऊस तोडून आता?
तिथला झाला की
मग आता हे आज आज होते सोडून आज
आज ह्यो टोका होता की तिकडे कुठे जाऊन बसायचो?
ऊस बघा तोडायला चालू आहे. इकडे आहे अजून ऊस भरपूर तोडायचा आहे. दोन तीन दिवस लागतील ना तोडायला अजून?
ए बाळा,
दोन दिवस पाहिजे.
दोन दिवस अजून पाहिजे ऊसाला तोडायला.
तिकडं सगळं सपवले.
तिकडचं आहे अजून, हे इकडे पण तोडायचं अजून. समोर बघा, मी नेहमी म्हणतो ना की माझ्या शेत गाव माझं खूप सुंदर काय, ह्याचं कारण काय माहितीये का?
नंतर मग आता इकडनं यंदान हे केलं की मग तांबोळी शिवाय पत्ता नाही येत.
समोर बघा डोंगर आहे, त्या डोंगराच्या खालच्या बाजूला जी घरं दिसतात समोर, तुम्हाला थोडंफार मी झूम करून दाखवतो. हे अशी इकडे घरं दिसतात, घरं आहे तिकडे.
मग हे बी मधलं काढून जरा लावण करणार आहे.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो. आणि ही इकडे जी आहे ना ही नदी आहे, ही झाड आहे इकडे, ही नदी आहे, नदी.
हे मधला टोका
सुंदर असं वातावरण आहे माझ्या गावचं आणि छोटंसं गाव आहे पण छान वाटतं.
तांबोळीचा बांधाला
आणि आज मुंबईवरून आलो, ऊस तोडायला चालू आहे म्हणून ते बघण्यासाठी आलेलो.
नाही, तिकडनं तांबोळीकडनं जाता.
बाबाला पण भेटलो, बाबा तिकडे पाणी
असं पण आहे ना.
आता हे होते मत्ती झाड दिसायला बघ,
लावलेलं. आणि दुसरी गोष्ट
हो होय.
त्याच्या पुढं अजून एक बना आहे
म्हणजे छान वाटतं शेतात स्वतःचं काम करायला मजा येते. आता ऊस आम्ही वाहतूक केलेली आहे,
तांबोळीच्या हद्दीला. मग कसं इथं
त्या झाडाच्या पुढे
वाहतूक संपल्या आमच्या मुलांसोबत, आमच्या कुटुंबासोबत.
यंदान लवकर सोडल्यान, माणसं गावली तर सोडून होतंय.
छान वाटतं माझ्या आयुष्यात थोडंफार मजा ही पाहिजे, पैसा ही पाहिजे, नोकरी ही पाहिजे, पण त्याचबरोबर शेती ही जपली पाहिजे.
आता यंदा कसं माणसं गावली म्हटल्यावर इकडं सोडून द्यायचं. नाही मग दरवर्षी कसं तवा तांबोळी सपल तवा मग
तिथं काय नाही
शेती आहे तर आपण आहे, अन्नधान्य.
लई का हे झालंय काढाय पाहिजे होतं नाही काढून
दिव्या काय म्हणतेस तू? दिव्याचं कॉलेज संपून आलेली आहे, शेती टिकली पाहिजे की नाही?
पाच सहा जण ते ठेवायचं
किती जरी झालं तरी शेती आपल्याला पाहिजे.
नाही तेच की.
ठेवायचं म्हणून तसंच राखलं नाही.
काय वाटतं, तू काय सांगशील?
मग आता वाट लागली इकडचं काय एक दोन दिवस लेट झालं चालतंय.
औंधा नाही शेतीकडे औंधा हेच करायचं बरंच वाटत नाही त्याला.
हसू नको, लाजू नको, बोल ना, बोल, काय वाटतं शेती
जगू नको हे करू नको म्हटलं
लागतात पुरी जरा, बाकी गाडी बिडी चालवण्यात सुसाट आहे ना.
एवढी माणसं शेतात झाली तरी एकनाथ.
टप्प्याचं भैयावरचं प्रेम बघ किती आहे. टप्प्या भैया कुठे आहे? काय करतो भैया? आता आला भैया शेतात.
टफो
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ, इकडे इकडे टपू. व्हेरी गुड. चल काय करायलेस? गाप, कम ऑन कम ऑन, गाप. इकडे शेतात आले, शेतात. टपू कम ऑन, गाप. इकडे बाळा. भैया त्याला बांधून घातलं ना मगाचपासून.
हम्म. गाडी बाजारात मध्ये
मुख्य जुना जनावरच प्रेम. भैयाचं आणि त्याचं खूप चांगलं बॉन्डिंग आहे. कुठे घेऊन चालला भैया त्याला?
फिरते आता जरा.
हा मग दररोज येत नाही शेताकडे का?
शाळेला जातात.
मग नंतर कधीतरी इकडे शेतात येऊन करताय. माझ्याकडे काय केलं सर?
तेच ना शेणभरला आणि हे काड कापलं.
बरं, अभ्यास कसं चालू आहे तुमचा? हं?
अभ्यास करते काय आणि
का असं कंप्लीट करू नको, करते की करत नाही तर असं थोडीच कस रे. मग <clears throat>
आता काय, आता शाळेत स्पोर्ट्स आहेत.
काय कशामध्ये भाग घेतलेस स्पोर्ट्स मध्ये?
नाही घ्या अजून, आता उद्या गेल्यावर खो खो आहे, बघूया खो खो.
खो खो खेळतेस तू?
काहीच खेळत नाही शाळेत गेल्यावर.
अ- असा हात जरी मारलीस तरी ती आउट होईल. मग कबड्डी रेकॉर्डच नसतो तुमच्याकडे? गॅदरिंग वगैरे काय आमच्याकडे होतं त्यावेळेला?
आहे की आता गॅदरिंग आहे जानेवारीमध्ये.
हा हा
किती तारखेला माहित नाही, तर हाय.
मग कुठलं गाणं घेणार तू?
आम्ही नाही.
का फक्त कामच करायचं नाहीये, सगळ्या ऍक्टिव्हिटीज करायला पाहिजे ना.
डान्स मध्ये काय करणार?
फक्त पवायला आलं म्हणजे नाही होत, गाडी चालवली म्हणजे होत नाही, बाकी शाळेच्या ऍक्टिव्हिटीज पण आलं पाहिजे, स्पोर्ट्स मध्ये गेलं पाहिजे. सकाळी जातीच धावायला कोण जातं खरं सांगा दोघीपैकी?
मी जाईत नाही.
नाही जात.
माझं तुम्ही दिलेलं बूट कुठं टाकलंय नाही फाडून.
का
काय होय.
दुसरी पाठवतो होता परत मी.
कधी येणार मी तवाच मग जायलाच नाही.
मग तुला माझ्या इथे शूज वापरता घरात आहेत,
पळायचे.
पण ते घेऊन फक्त बसू नको, तर जाईत जा पळायला धावायला.
ती रोज उठते सकाळी सातला पळाय जाते म्हणे.
मी संध्याकाळचं जातो. आमचा
फक्त स्वप्नात बघतो.
तेच
सकाळचं कॉलेज असतंय आमचं, म्हणून संध्याकाळचं जातो.
बर, मग संध्याकाळचा पण वेळ भेटतो की. कॉलेज किती वाजता? बारा पर्यंत कॉलेज तुझं.
अकरा.
हम्म अकरा.
हा, मग अकरा नंतर घरी आली, मग जेवली बिली, झोपली, इकडे तिकडे केली. संध्याकाळी सहाला जरी गेलीस तरी चालतं ना?
दिवसभर झोपते असते घरात, दिवसभर झोपते.
हा एकमेकाच्या नुसतं ती हे करते हे करते सांगण्यापेक्षा दोघींनीच ठरवायचं ना की नाही जाऊया सकाळी संध्याकाळी जाऊया पळायला.
हिला संध्याकाळचं चल म्हणतोय तरी येत नाही.
संध्याकाळी सहा वाजता घराकडे यायला.
मग सहा वाजता बी जात्यात कनी सगळी.
तिचं वेगळं आहे ना दिव्या, ती शाळेला आहे, तू कॉलेजला आहेस, तुझ्याकडे वेळ आहे. ती येणार कधी, पा फ्रेश होणार कधी, दिवसभर ती एक तर शाळेत कंटाळणार.
शाळेत राहा म्हटल्यावर एक दिवस राहत नाही आणि कंटाळते मी.
वाव, इतना तारीफ कोई कर सकता है क्या यार? हा आणि
हे बघा कोचली नाही मला कसं
ते चालायचंच तेवढं बहिणी बहिणी तर तिकडे काय मग मग जर ते नाही करत तर मग कोण करणार?
असली आई
दुसरं नवीन काय आणि विषय? भैया भैयाचं काय शेड्यूल आता?
काय नाही, कॉलेजला जाताय घरात.
फोनवर तरी बोलताय मी पळायला जाते, हे करते आणि हे करते आणि हो करते.
जा जाय हिला विचारा की तुम्ही दिलेल्या दिलेल्या तवा गेलतो की
तेव्हा जायची आता
तुझ्या कंप्लेंट लई आल्यात मला की तू गाडी लई फास्ट चालवतेस.
एक महिना फास्ट काय नाही काय मी गाडीच चालवायला आणि आता किती दिवस झाले.
मी मग आता तरी मी बघितलं तू गाडी.
मग आता नेसरीला बाबांच्या गोळ्या नाही गेलतो म्हणून मी चालवतच नाही. हिला विचारा.
श्रेया आदू चालवती.
अबे
चालवते
ती चालवती या, ती नाही, ती भीते.
ती घरात असं तिला येते चालवाय.
एकमेकाच्या कंप्लेंट करण्यातच तुमचा दिवस गेला, काही करायचं काय नाही. नुसतं शेतात आलंय, इथे चार भारं टाकले नाहीत आता. पण ठीक आहे, तुम्ही मेहनत करताय त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
चार
भाताची
मग
हिर काउंट पण केले बघ आता दहा मध्ये. मग अजून नवीन काय विशेष? घरात भांडणं कोणाची असतात आता सध्या?
मयाची, रुबेलाची, लड्ड्याची, तिची
हम्म
एवढं
मारामारी जास्त कोण अग्रेसिव्ह आहे सगळ्यात?
मारामारी नाही,
हा,
शिवा देऊन खेळ
शिवा देऊन
चिडचिड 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 सुरुवात कोण करतं? तुमच्या दोघींच्यात होतात की नाही?
आम्ही नाही भांडत.
आम्ही नाही.
का?
ही आम्ही घरात असलाव तर ही वरती असते माडीवरती आणि मी खालती असतोय.
असंच भांडलाव तरी
बरं आहे.
एकीमेकी जवळ राहायचंच नाही.
<laughs>
मग
आजो आणि ही बसली की अभ्यास करत नाहीत, रील्स बघत बसतात. आणि मी गेलो की आजू सोबत मग ते अभ्यास करतात.
कुठे इंस्टाग्राम वरती रील बघताय?
नाही काय कशा स्नॅपवर बघतात, युट्यूबवर, कशावर चांगल्या असतील त्याच्यावर.
मग बरं आहे बाबा, चांगलं आहे.
मग आजू हिच्यासोबत बसत नाही, ही आली की नाही रील्स बघाय बसतात दोघी.
मग तिला कोण बघ म्हणते. आमचं काही नाही, आम्हाला शाळेतनं पेपर देतात आदले दिवशी.
काय
आज <laughs> पेपर देतात.
कसा एक्झाम? एक्झामचा एक्झामचा देतात?
होय
सिरियसली?
खरंच की आता दोन दिल्याने तर आता आमचं दोन तारखेपासून पेपर सुरू होणार आहे. मग आम्हाला इंग्लिशचा आणि ओसीचा दिल्याने आता अकाउंटचा बी देणार आहे.
नाही पण का- प्रश्नपत्रिका देतात तुम्हाला अ- अगोदर, एक्झामच्या अगोदर? म्हणजे ते ओरल ना?
होय. अ, चाचणी.
हा हा, चाचणी तेच म्हणणं मला वाटलं की अच्छा ह्याच्या पेपर तुम्हाला अगोदर देतात की काय.
बोर्डाचा नाही दीत.
मी मी येडा झालो, मी म्हटलं काय काय नवीन सांगते म्हणून. अं, बरं आहे, चांगलं आहे. मग काय?
मग मी म्हणून अभ्यास करत नाही जास्त.
म्हणून रील्स बघत बस.
<laughs>
मग जातोय पेपर. मला का नाही आत्ता आत्ता झाली की परीक्षा तेव्हा अकाउंटला मला पंचवीस पैकी पंचवीस पडले.
हम्म.
बघून लिहिल्यावर हेच होतं.
<laughs>
जळू नकोस तुमच्यात बिझनेस म्हणून.
तिची शाळा आहे ना, ती शाळा ती तुमच्या शाळेत जातं कोण आता क्लास?
मी मला सगळ्यात तीसच्या वरती मार्क, चाळीस चाळीस मार्काचा पेपर होता तो चाळीस पैकी तेहतीस, चौतीस, पस्तीस असं पडले. सगळ्यासनी दिला. मग आम मी वर्गातल्या पोरीसनी दिलो, माझ्या बेंचच्या माग नंबर पडलेल्या, पुढं नंबर पडलेल्या. मग त्यांनी मला सांगितलं आणि उत्तर आणि मी तसं लिहून आलो.
पण हे चुकीचं वाटत नाही का तुला, म्हणजे हे असं कॉपी?
होय, चुकीचं. मग नापास व्हायला लागणार चुकीचं वाटायला लागलं तर. मग तसं कोण तर करल तर कोण बी पुढं जाणार नाही. सगळी कॉप्या करून करून पुढे गेल्यात. आम्हाला दहावीला बी कॉप्या पडायला नाही.
नाही, मग त्यांनी केलं म्हणजे तुम्ही करणं हे कंपल्सरी आहे का असं पण? अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करा. जय हिंद.